आयुष्यात माणुसकी जपणारी माणसं भेटली की ती आपली वाटतात. वाघोलीतील युवा नेतृत्व असलेले ज्ञानेश्वर आबा कटके हे नेमके तसेच अष्टपैलू व्यक्तिमत्व. धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा आणि राजकीय क्षेत्रातील कामामुळे आबांनी राजकारणाच्याही पलीकडे जाऊन नागरिकांच्या मनात आपला हक्काचा माणूस असं स्थान निर्माण केलंय. ज्ञानेश्वर आबांनी शासकीय निधीची वाट न पाहता प्रसंगी पदरमोड करून वाघोली आव्हाळवाडी जिल्हा परिषद मतदारसंघात जनहिताची अनेक कामं केली आहेत. भाऊबीजेनिमित्त 2500 महिला भगिनींना साडी वाटप, नागरी वस्तीत स्वखर्चानं स्ट्रीटलाईटचं काम, एवढंच नव्हे तर मागास वस्तीमध्ये स्वखर्चानं 40 शौचालय उभारणी, नागरिकांना 3000 मोफत आधार कार्ड, मोफत 800 रेशनिंग कार्ड, गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत गणवेश आणि शालेय साहित्य वाटप, तसंच फीसाठीही मदत, 100 महिलांना पीठगिरणी आणि शिलाई मशीन वाटप अशी असंख्य कामे सांगता येतील. प्रसिद्ध गायक सुरेश वाडकर आणि स्वप्नील बांदोडकर यांच्या स्वरसंगीतानं रंगलेला दिवाळी पहाट कार्यक्रम वाघोलीकर नागरिकांच्या कायम स्वरूप स्मरणात आहे. तसंच राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचंही आयोजन करून अनेक ग्रामीण कुस्तीपटूंना खेळाचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. तर सत्कर्माची आवड असल्यानं गेल्या वर्षभरापासून सुमारे 12,000 भाविकांना काशी यात्रेसह काशी, अष्टविनायक, तिरुपती बालाजी, मोहटादेवी, तुळजापूर, अजमेर शरीफ आदी ठिकाणी आबांनी तीर्थयात्रा आणि देवदर्शन घडवलं. काशी यात्रेमुळे तर अनेक ज्येष्ठ नागरिकांचं गेल्या अनेक दिवसांचं स्वप्न साकारलंय. भाविकांना काशी यात्रेला देवदर्शनाला घेऊन जाताना आबा स्वतःही त्यांच्यासोबत सेवेसाठी गेले होते. वाघोलीतून बसनं प्रस्थान आणि तिथून पुढे खास रेल्वेनं प्रवास करण्यापासून परत येईपर्यंत सर्व भाविकांची आरामदायी प्रवास, जागेवरच चहा, नाश्ता, शुद्ध पाणी, जेवण अशी अतिशय सुरेख व्यवस्था ज्ञानेश्वर आबा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केली. श्री क्षेत्र काशीमध्ये मुख्य देवदर्शनही अगदी सुरेख आणि निवांत झाल्यानं भाविकही खुश होते. देवदर्शनाची सुप्त इच्छा आबांमुळे पूर्ण झाल्याचा आनंद भाविकांच्या चेहऱ्यावर दिसत होता.
एवढी भिंत चालवली म्हणलं त्यांनी.
ज्ञानेश्वर माऊलीनी निर्जीव भिंत चालवली यांनी, अख्खी आगनगाडी सांभाळून माऊली माऊली सारखा माऊली.
किती सगळ्यांची यात्रा सफल झाली. जे कोणी करू शकत नव्हतं, करणारही नाही, पण त्यांच्या कृपेने सगळ्यांचं व्यवस्थित दर्शन वगैरे झालेलं आहे सगळं.
प्रत्येक वेळी घरच्यापेक्षा अधिक सुखकारक सुविधा सगळ्या लोकांना दिली आबा कटकेनं.
या दर्शन यात्रेत आबालवृद्ध, महिला भगिनींसह प्रत्येकाचीच आबांनी कुटुंबातील सदस्यांप्रमाणे काळजी घेतल्यानं त्यांच्या दृष्टीनं ज्ञानेश्वर आबा हे ज्येष्ठांचे श्रावणबाळ ठरले आहे. आबांनी या कर्तव्याचा टप्पा यशस्वीपणे पार पाडला आहेच, मात्र आता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तुमच्या सेवेसाठी राजकीय क्षेत्रातही विकासाचा टप्पा गाठायचा आहे. मात्र त्यासाठी हवाय तुमचाच आशीर्वाद.